एकच असलेल्या शिवसेनेच्या माजी सहकाऱ्यांनी आणि आताच्या मोठा एकमेकांच्या विरोधात असलेल्या विरोधकांनी आज संस्थान गणपती या ठिकाणी हमरी तुमरीवरती भाषा केली. हे आवाज करायचा नाही अशा आशयाचं वाक्य यावेळेस छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी यावेळेस चंद्रकांत खैरे यांना उद्देशून म्हटलंय. बघूयात काय म्हणतायत चंद्रकांत खैरे यांना छत्रपती संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे.
पहा.
चला, एक मिनिट चला. कराड साहेबांचं स्वागत अ, जुगल किशोरजी
राहिले आम्ही राहिले इथं पक्षपात करत देवाच्या ठिकाणी करायचा नाही.
साहेब. साहेब, सार्वजनिक कार्यक्रम आहे गण- सार्वजनिक कार्यक्रम आहे, गणेशोत्सवाचा कार्यक्रम आहे, क्लबचा कार्यक्रम आहे, त्याच्याकरता
ही पद्धत नाही. ही काय पद्धत?
या ठिकाणी प्रफुल्लजी मालानी यांना विनंती, आपण भुमरे.
तर मंडळी, यानंतर पत्रकारांशी संवाद साधला आहे संदीपान भुमरे यांनी.
महाराष्ट्र राज्याचे जे कॅबिनेट मंत्री, जे काही देशाचे अर्थमंत्री राहिलेले, त्या बाबतीत मी बोलत होतो. मी माझ्यासाठी नव्हतो बोलत.
पण तुम्ही खैरेंवर बरेच चिडलात.
खैरेवर ब- चिडायची मला काही गरज नाही. काय खैरे सध्या चिडचिड करतात.
तरी पण प्रोटोकॉल पाळला जात नव्हता म्हणून तुम्ही खैरेंना शांत बसा, जास्त बोलू नका.
मी काय म्हणतो, प्रोटोकॉल हा पाळला गेला पाहिजे. इथं राजकारण केलं गेलं नाही पाहिजे. राजकारणाच्या ठिकाणी आपण राजकारण करू, पण इथं प्रोटोकॉल पाळला पाहिजे ह्या मताचा मी आहे. आणि गणेश भक्ताचा कार्यक्रम असल्यामुळे कोणी कोणाचा इथं प्रोटोकॉलचा विषय नाही. आपण सगळे गणेश भक्त आहे. पक्षाच्या ठिकाणी प्रोटोकॉल असतो, इथं प्रोटोकॉलचा काही संबंध नाही.
पण तुम्ही प्रोटोकॉल पाळा, प्रोटोकॉल पाळा असं बोलत होता ना, काय प्रोटोकॉल राहून गेला?
नाही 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 मला.
तर या सगळ्या प्रकरणावर संदीपान भुमरे जे बोलले त्यानंतर चंद्रकांत खैरे काय म्हटलेत ते बघा.
म्हणून त्यांना राग आला.
पण काय प्रोटोकॉल पाळला नाही गेला खैरे साहेब? काय प्रोटोकॉल पाळला नाही?
याच्यात गणपतीमध्ये प्रोटोकॉल नसतो काही. हे धार्मिक काम आहे, हे धार्मिक काम आहे, संस्थान गणपतीचे काम आहे, सोपान गणपती. याच्यात सरकारी काम असतं तर प्रोटोकॉल असतो. सरकारी काम नाही, काही नाही प्रोटोकॉल. काहीतरी आपलं बोलायचं आणि काहीतरी करायचं. त्या त्या- त्याला म्हणजे असं वाटलं की ते म्हणजे मध्ये घुसून त्या ठिकाणी
या दोनही मंडळींच्या सर्व या प्रकरणावर सावरासावर करताना शिवसेनेचे नेते आणि विरोधी पक्ष नेते अंबादास दानवे काय म्हणतात?
मला असं वाटतं आपण गणेशोत्सवात आहोत, इथं सगळे गणेश भक्त आहेत. <clears throat> मान अपमान कोणाचा इथं करण्याचा मला वाटतं या मंडळाचा उद्देश नसतो, परंतु ज्याचं ज्याचं जे आहे त्याचा त्याचा मान सन्मान झाला पाहिजे, हे तर कबूल केलंच पाहिजे. मला वाटतं इथं राजकारण करण्याची जागा नाही. ज्याला मान मिळालेला आहे, मग कोणी मंत्री असेल, कोणी खासदार असेल, कोणी आमदार असेल, त्याचा त्याचा मान सगळ्यांनीच पाळला पाहिजे.
मग तिकडं
पक्ष कोणताही असो, इथं गणपती लक्षात ठेवा सगळं.
मग चंद्रकांत खैरेंकडून चुकत होतं का मग आज नंदकुमार घोडेले नावं घेत होते मात्र खैरे
मी मी इथं नव्हतो, मी इथं नव्हतो, मला काही याच्यातलं माहिती नाही. तुम्ही मला प्रोटोकॉल विचारला म्हणून मी सांगितलं.
तर मंडळी, हे होते शिवसेनेचे, ज्यावेळेस शिवसेना एकत्र होती अशा शिवसेनेचे छत्रपती संभाजीनगरमधले वरिष्ठ नेते. त्यात चंद्रकांत खैरे हे त्यावेळेस छत्रपती संभाजीनगरचे खासदार होते. संदीपान भुमरे हे पैठण या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि अंबादास दानवे हे त्यांचे प्र पहिल्या फळीचे कार्यकर्ते होते. पण आता शिवसेनेमध्ये फूट पडली. छत्रपती संभाजीनगर येथे लोकसभेची निवडणूक पार पडली. या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांना दारुण पराभूत केलं ते संदीपान भुमरे यांनी. आता संस्थान गणपती या ठिकाणी हा श्रींच्या आरतीसाठीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. या कार्यक्रमामध्ये छत्रपती संभाजीनगरचे सर्वच वरिष्ठ नेते यांना बोलावण्यात आलेलं होतं आणि ज्या वेळेस नाव आधी कुणाचं घ्यायचं हा जो प्रोटोकॉल राजकारणामध्ये आहे त्या प्रोटोकॉलची आठवण यावेळेस संदीपान भुमरे यांनी घोडीले जे निवेदन करत होते त्यांना करून दिली. आता घोडीले हे चंद्रकांत खैरे यांचे जवळचे कार्यकर्ते आहेत. त्यांनी चंद्रकांत खैरे यांचं नाव आधी घेतल्याने संदीपान भुमरे यांनी घोडीले यांना शब्द सुनावले आणि प्रोटोकॉल काय आहे, कसा असतो हे देखील यावेळेस सांगण्यात आलं, सांगितलं. तर अशा पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी श्रींच्या आरतीवरून नाव घेण्याचं जो प्रोटोकॉल आहे किंवा आधी नाव कुणाचं घ्यायचं नंतर नाव कुणाचं घ्यायचं यावरून ही खडाजंगी आज पाहायला मिळाली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या या संपूर्ण प्रकरणामध्ये आता माजी खासदार चंद्रकांत खैरे विरुद्ध आजी खासदार संदीपान भुमरे असा हा वाद पाहायला मिळतोय.